Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
मुस्लिम धर्मातील पवित्र रमजान सुरू असल्याने या पार्श्वभूमीवर शेवगाव शहरातील प्रसिद्ध ॲडव्होकेट विजयराव काकडे यांनी आपल्या निवासस्थानी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट विजयराव काकडे म्हणाले की मुस्लिम धर्मात रमजान महिना व रमजान ईद या सणाला फार मोठे महत्त्व आहे. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. बालगोपाळांपासून वयोवृद्ध महिला व पुरुष अत्यंत कडक असे उपवास करून अल्लाचे नामस्मरण करत आहेत, असे मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितले. यावेळी या प्रसंगी सामाजिक, वकील, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार ॲडव्होकेट अभिजित काकडे यांनी मानले. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.